मित्रांनो, कोणत्या कोणत्या वर्षी काय झाले आहे ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, बंगालचे विभाजन सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच, स्वदे स्वदेशी आंदोलन सात ऑगस्ट एकोणीसशे पाच, सुप्रि मुस्लिम लीग स्थापना तीस डिसेंबर एकोणीसशे सहा, चंपारण सत्याग्रह दहा एप्रिल एकोणीसशे सतरा, खेडा सत्याग्रह अकरा मार्च एकोणीसशे अठरा साली, त्यानंतर रौलट कायदा अठरा मार्च एकोणीसशे एकोणावीस, जालियनवाला बाग हत्याकांड तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस, खि खिलाफत आंदोलन नोव्हेंबर दोन हजार एकोणा एकोणीसशे एकोणावीस, असहकार आंदोलन चार सप्टेंबर एकोणावीसशे वीस साली, चौरी चौरा घटना चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी, स्वराज पक्ष स्थापना एक जानेवारी एकोणावीसशे तेवीस रोजी, सायमन आयोग घोषणा आठ नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी, सविनय कायदे भंग कायदेभंग चळवळ बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी, पहिली गोलमेज परिषद बारा नोव्हेंबर एकोणीसशे तीस ते एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे एकतीस साली, दुसरी गोलमेज परिषद सात सप्टेंबर ते एक डिसेंबर एकोणावीसशे एकतीस, गांधी इरविन करार पाच मार्च एकोणीसशे एकतीस, तिसरी गोलमेज परिषद सतरा नोव्हेंबर ते चोवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस, पुणे करार चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस, वैयक्तिक सत्याग्रह सतरा ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस, क्रि क्रिप्स मिशन मार्च दोन हजार मार्च एकोणीसशे बेचाळीस, भारत छोडो आंदोलन आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, कॅबिनेट मिशन योजना चोवीस मार्च एकोणीसशे सेहेचाळीस, रॉयल नेव्हल उठाव अठरा फेब्रुवारी एकोणावीसशे सेहेचाळीस, माउंट बॅटन योजना तीन जून एकोणावीसशे सत्तेचाळीस, भारताचे स्वातंत्र्य आणि फाळणी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. धन्यवाद.